फ्रेंड्स, Shaurya आणि दक्ष या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे पितृ अमावस्या. तर आमच्याकडे कशी होते पितृ अमावस्या ते तुम्ही बघतच राहा. आता मी सकाळी देवपूजा करून घेते आणि मग नंतर जेवण तर भरपूर बनवायचं आहे काय ना काय. तर आता मी बनवते तेव्हा तुम्हाला दाखवते. आता घड्याळात वाजल्यात 6:30 वाजल्यात. चला मग तुम्ही बघत राहा पुढं. यावी आता तोरण बांधून घेतात. आता तोरण बांधून घेते. इकडं पण बांधला. आणि इकडं पूजेची तयारी. आई पितांच्या पूजेची तयारी सकाळी सकाळी चालू. हा घेतले बकऱ्याचं मटण बनवायला. आणि या साईडला घेतले खीर, शेवाची खीर बनवत घेतली. हा बनवले बकऱ्याचं मटण. याच्यात बनवले चिंबोरी आणि कोलबी मिक्स. आणि याच्यात मच्छी फ्राय केली.
काय आहे?
पापलेट आहे, सगळा मिक्स आहे. हलवा याच्यात पण आहे मच्छीच, शेकमाचं सगळे मिक्स आहे ते फ्राय केलेले. याच्यात कारिंदा शेंगा आणि मिक्स भाजी, म्हणजे सगळ्या भाज्या एकत्र करून ते मिक्स. आणि याच्यात भाकरी बनवत घेतल्या आणि याच्यात भात घातले. याच्यात आहे खीर, खीर बनवले याच्यात.
आता घेते भाकरी बनवून, तर मग तुम्हाला सगळं मांडताना ते दाखवते आमच्याकडे कशी पितृ अमावस्याला मांडतायत ते. हे ठेवले पाच रंगी मिठाई. आता भरते जेवण. आता जेवण भरते ताटात, म्हणजे वाढते जेवण. हे घेतले खीर, वाटी घेतली, याच्यात टाकते खीर आणि भाकर गरम करते. हे घेतले मटण बकऱ्याचं. आणि टाकते मिक्स भाजी. ही मिक्स भाजी सगळ्या भाज्या एकत्र करून बनवतो. हे चिंबोरी, हे कोलंबी, हे अंडा, यात आपलं फ्राय केलेली मिरची.
मग आपणच. बस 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 बस.
हे हार घातले आणि फळं आणि हे कसं हे पहिले खायचंच ना, विडी, सुपारी, तंबाखू ते माळून ठेवलात. आणि हे 5 पदार्थ त्या दिवशी बनवणारे करंजा आणि शेतात होता ते शेंगदाणे आणि 5 रंगी मिठाई. आणि हे जेवण काढले, कारण की पितृ अमावस्या आहे ना, त्याला सगळं जेवण दाखवायला लागतं, त्याच्यामुळं जेवण काढले. आणि फोटो कसा पहिले बाबा छोटे होते तेव्हाच आजोबा ऑफ झालेले ना, त्याच्यामुळे बाबाकडे आता तो फोटो नाही, म्हणून आमच्याकडे फोटो नाही, तर आम्ही अशी मांडणी करतो. तुमच्याकडे कशी करतात ते कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे अशी करतात. आणि हे मच्छी विच्छी फ्राय केलेली सगळे दाखवले. बाबा आले का पत्रावर काढतील, मग आम्ही तुम्हाला दाखवूच ते. बाबाने घेतल्यात पत्रावली काढीत आता. आता हे वरती टेरेसवर जाऊन कावलांना द्यायच्या. बाबा
हा? माझा कोण कसा आहे? काम काम काम.
फोटो नाही ना, त्याच्यामुळं कोणाला वाटते का हे काय करी घेतले, पण बाबा होते तेव्हा 14 वर्षाचे ना, तेव्हाच आजोबा ऑफ झालेले. आमच्याकडे असे करतात. हे सगळा हे जेवायला दाखवलेलं असतं, त्यातला थोडा थोडा काढून आणि कावलांना.
शिंगते शिंगते तुला चमच दे. मी हात धुते थांब.
पहिले आता आम्ही सगळीजण दर्शन घेऊ.
जाम तुला आशीर्वाद मिळाला तुम्हाला. ए
बाबा बोलतात तुम्हाला जाम आशीर्वाद भेटेल. <laughs> आता यावेळी दर्शन घेतात. आता सगळी घरातली पाया पडून घेतील आता ना. मग हे काढल्या त्या पत्रावली लगे आम्ही टेरेसवर घेऊन जाऊ. तुम्हाला दाखवू, तुम्ही पुढं बघतच राहा.
हा, त्याला हिचे पण दीदीचे पण आहे, त्या दीदी पण माझ्या आहे ना, पाया पडते मग. पण पंजोबा, तू खाशील? नाही नाही खाणार.
आईचे सासू सासरा, पण आईने त्यांना बघितलंच नाही. बाबा आता नारळ फोडतात.
नाही बाबा.
आता बाबा पाणी सोडतात.
किती लहान मुलं गेला. तर पाणी सोडत राहायचं कसं आणि घेऊन चल बघू. मी खेळा दोन एक चार काय तिथं खेळायचं.
आता हे घेऊन आम्ही टेरेसवर जाऊ.
पाव पाव पाव.
इथं यावेळी पत्रावर ठेवली.
पहिला बघ, भागून बघ.
इथे आहेत, इथे बसल्यातच.
ये ये काव काव, एक पकड काव काव, चला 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 चला. या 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 या. पाणी.
असे होते आमचे पितृ अमावस्या. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा. बाय.